थापटून तुन्याचा
बाबावर थापटून तुन्याचा.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
शिवप्रभूच गातो गुणगान, शिवप्रभूच गातो गुणगान, शिवप्रभूच गातो गुणगान.
गुणवेगाचे गुणवेगाचे गुणवेगाचे.
दख्खनच्या डाव्या बाजूला आहे, दख्खनच्या डाव्या बाजूला जय शिवाजीचा जय झाला. यवना सरळती कर्माला बाप शिवबाचा खास विजापूर शरण आले शिवबा,
असं निघले गाजे आले शुभा असं निघले गाजे
विजापूर शरण आले शिवबा.
असं निघले गाजे.
राजमाता राजगडाला, राजमाता राजगडाला सकाळीच बसल्या उन्हाला, सहज पाहिलं कोणाने किल्ल्याला, बोलावून घेतलं शिवबाला. आणि बाळ शिवबाला जिजामाता बोलते झालेले, अरे शिवबा कधी घेणार येतो कोंढणा किल्ला? त्या नील्या उदय भानानं त्या कमल कुमारीला पळून आणलेले. कमल कुमारीचे शब्द कानावरती येताच शिवाजी महाराज काय म्हणतात? मासाहेब किल्ला घेतला जाईल. वचन दिलं मातेला, वचन दिलं मातेला, आम्ही जाऊ घेऊ किल्ल्याला,
आम्ही घेऊ त्या किल्ल्याला,
आम्ही जाऊ घेऊ किल्ल्याला.
आम्ही जाऊ घेऊ किल्ल्याला.
आणि मासाहेबाला वचन दिलेले. पण इकडून उमरठाऊन एक मावळा दिलाय. या मावळ्याचं नाव आहे ताना मालुसरे. आपल्या मुलाच्या लग्नाच्या पत्रिका देण्यासाठी, अक्षता नेण्यासाठी तानाजी मालुसरे महाराजा परत जवळ आलेले आणि महाराजाला काय म्हणतात? महाराज आपण याल, वधूवराला आशीर्वाद द्याल, आपल्या पदस्पर्शाने आमचं गाव पावल कराल, आपल्या भगव्या झेंड्याचा शिपाई ताना मालुसरे. पण याच दिवशी आमचं लग्नाला येणं होणार नाही आणि या दिवशी आम्ही जातीनं कुठं त्या कोणाच्या किल्ल्यावरती लढण्यासाठी जाणार आहोत. तुम्ही लग्न आटपून पुढे त्या कोणाच्या किल्ल्यावरती यावं मुळीच नाही.
राजानं लढायला जावं आणि आम्ही लग्नात वरबाप म्हणून मिळवावं हे आम्हाला शोभल्या जात नाही राज. आधी लगीन कोंढाण्याचं, मग माझ्या त्या रायबाचं. आणि एवढ्यामध्ये जिजामाता काय म्हणते, बरं झालं ताहणारे आला, बरं झालं ताहणारे आला,
बोले झाले तानारे आला,
नेतृत्व द्यावं ताहणारा,
नेतृत्व द्यावा तानाला,
नेतृत्व द्यावं ताहणारा,
नेतृत्व द्यावा तानाला,
कोंढाणा किल्ला घेण्याला, किल्ला घेण्याला दिलं रे.
किल्ला घेण्याला जिंकले जात, किल्ला घेण्याला जिंकले जाते.
आणि शिवाजी महाराजांना आपला शेला कुठे त्या तानाजी मालुसरेला बहाल केलेला आहे. आणि तानाजी मालुसरे कुठं ते असणाऱ्या दारामध्ये आलेले आहेत. पाहतो तो लग्नाचा मंडप सजलेला आहे, नवऱ्या मुलीला हळद लागलेली, दारामध्ये सनी चौगुणा वाजू लागलेले आहेत. एवढ्या तानाजीच्या पत्नीला कळालं की आपले मालक लग्नाला थांबणार नाहीत, ते लढाईसाठी जाणार आहेत. म्हणून तानाजीची पत्नी तानाजीला काय म्हणते, ओ ऐकलं का नाथ, हो आजचे दिवस तुम्ही जाऊ नका, दारामध्ये मांडव सजलेला आहे, नवऱ्या मुलीला हळद लागलेली, पोचट आहेस, कपडे आण माझे. आणि पुढे ते असणाऱ्या तानाजी मालुसरेने बाराबंडी अंगावरती चढवलेली. आणि तानाजी मालुसरे निघत असताना तानाजीच्या पत्नीनं पंचायतीचं ताट आणले. तानाजीचा मुखचंद्र वळत असताना ताटामधली निरंजनी भिजली. नाथ जाऊ नका नाथ, अपशकुन झाला व अपशकुन झाला. शूरवीर अपशकुनाला भेट नसतात. आणि तानाजी मालुसरे निघालेला आहे. तो आला कुठे? कोंढाण्याच्या पायथ्याजवळ. एकाच नाव विट्या, एकाच नाव गोट्या आहे. आणि तो नायकाला काय म्हणतोय, अहो नाईक एक गोंधळ आलाय. जगदंबे, नवरात्रामध्ये गोंधळी आम्हाला मिळाला नाही, आज गोंधळी आलेला आहे, घालू गोंधळ. राम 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 राम, कुठून आलात? आलो तुळजापुराहून. कुठं निघालात? रात्र झाली म्हणून आलो मुक्कामाला कोळीवाड्यावर. गोंधळ घालाल, दिली संधी तर घालू की गोंधळ. हे मात्र मार्मिक शब्द कोळी लोकाला कळले नाही. एवढ्यामध्ये काय चमत्कार झालेला आहे, गोंधळाच्या पद्धतीने चौक भरलेला आहे आणि गोंधळाला सुरुवात केली. आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी, गोंधळी गोंधळी, गोविंद गोपाळाच्या मेळी.
गोंधळी गोंधळी ना आम्ही आंब्याचे गोंधळी, गोंधळी गोंधळी ना गोंधळी
आजचा घालावा गोंधळ वाजवा हरिणामे संबळ,
आमचा घालावा गोंधळ वाजवा हरिनामे संबळ.
तापाच घाला जीव तुमच्या गोंधळाला, तापाच घाला जीव तुमच्या गोंधळाला येऊ.
आपास घाला देवो तुमच्या गोंधळाला येवो, तपास घाला देवो तुमच्या गोंधळाला येवो.
एवढ्यामध्ये कोळी लोकांना झोप लागलेली आणि तानाजी मालुसरे कोळी लोकांना उद्देशून काय म्हणतोय? कशी झोप लागली मर्दाला, कशी झोप लागली मर्दाला,
कशी झोप लागली मर्दाला,
आया बहिणी देता दुश्मनाला,
आया बहिणी देता दुश्मनाला,
लाच पाहिजे विषया बाळगायला,
लाज पाहिजे यायला,
भर्रा देतो भर्रा बांगड्याला,
जरा देतो भरा बांगड्याला,
हिजड्यांनो नेसा लुगड्याला, नेसा लुगड्याला दिरलं, नेसा लुगड्याला, नेसा लुगड्याला.
जाते.
असं म्हणताच कोळी लोक दचकून जागे झालेले. अरे हे गोंधळी नव्हे, दुसरंच कोणीतरी. गोंधळी नाही म्हणाव तर वेश गोंधळ्याचा.